सोबत ठाकरे गटाच्या नेत्या सुषमा अंधारे जे आहेत. सुषमाताई, आणखी एक धक्कादायक प्रकार ससूनमधूनच, ससूनचं डॉक्टर आणि खासगी मेडिकलची हात मिळवणे आहे का असा प्रकार आता समोर येतोय.
ससूनमध्ये अनेक गोष्टी ज्या बेकायदेशीर चालतात त्या सगळ्यांना जबाबदार अजय तावरे किंवा अजय तावरेंसारखे असे अनेक लोक आहेत. उदाहरणार्थ जाणीवपूर्वक ICUचा वॉर्ड उपलब्ध असताना सुद्धा जागा नाही म्हणणे, रुग्णांची अडवणूक करणे आणि अडवणूक करून मग जास्तीचे पैसे जो कोणी देईल त्याला ती जागा उपलब्ध करून देणे, हे प्रकार जे चालत आहेत या सगळ्या प्रकारांना पायबंद घालण्यासाठी आणि ससूनच्या एकूण व्यवस्थापनाचे पुन्हा एकदा पुनर्व्यवस्थापन करण्यासाठी शासनाने अधिकचं लक्ष देण्याची गरज आहे.
नक्कीच सुषमाजी, धन्यवाद दिलेल्या सगळ्या प्रतिक्रियेसाठी. तर ससून रुग्णालयाच्या भोंगळ कारभाराबाबत एक मोठी बातमी आपण पाहतोय आणि ससूनचे डॉक्टर आणि खासगी मेडिकलची हात मिळवणी आहे का असा प्रश्न सुद्धा या निमित्ताने उपस्थित होतोय. अशा घटना ससून हॉस्पिटलच्या घटना सुद्धा या अगोदर सुद्धा घडलेल्या आहेत.